नमस्कार, मी सचिन शिंदे, महाराष्ट्र लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मावळ तालुक्याला पर्यटन नगरी म्हणून ओळखलं जातं. लोणावळा असेल, भुशी धरण असेल किंवा मावळ तालुक्यात असलेले विविध गडकिल्ले असतील, धरणं असतील, या सगळ्यांचीच भुरळ नेहमी पर्यटकांना पडत असते. यातच आता भर पडली की काय, मावळ तालुक्यातील लोणावळ्यापासून अगदी तीन ते चार किलोमीटरच्या अंतरावर टायगर पॉईंटपासून जवळच असलेल्या या पठारावरती फुलांचं बहर आलं आहे. अगदीच सात ते आठ वर्षातून येणारी ही फुलं मावळ तालुक्यातील या भागात पर्यटकांना भुरळ घालताना आपल्याला पाहायला भेटतात. हिरवी नावाची फुलं असल्याचं हे प्राथमिक समजतंय. साधारणतः सात ते आठ वर्षातून एका वेळी ही फुलं निसर्गामध्ये येत असतात. आपण पाहू शकतो ही निसर्गाची किमया लोणावळ्यामध्ये अवतरल्यामुळे पर्यटकांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. साधारणतः पंचवीस ते तीस एकरच्या पठारावरती ही फुलं आल्यामुळे मावळ तालुक्यासह मुंबई पुण्याच्या जवळ लगत असणारे जे शहरातील नागरिक आहेत, पर्यटक आहेत, ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आता येऊन या फुलांचा आनंद घेताना आपल्याला पाहायला भेटतंय. ज्याप्रमाणे साताऱ्यातील कास पठार इथे फुलांचा आनंद घेण्यासाठी, फुला वेगवेगळ्या रंगाची फुलं पाहण्यासाठी नागरिक गर्दी करत असतात, त्याचप्रमाणे आता लोणावळ्यातील या टायगर पॉईंट टायगर पॉईंटपासून साधारणतः दोन ते तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या या पठारावरती आता नागरिकांनी गर्दी केल्याचं चित्र आपल्याला पाहायला भेटतं. तुम्ही माझ्या दूरवर जर पाहू शकता, प्रचंड प्रमाणात एकाच कलरमध्ये ही सगळी फुलं बहरल्यामुळे नागरिकांना देखील, पर्यटकांना देखील नेत्रसुख भेटत आहे. अगदीच नजर जाईन तिथपर्यंत ह्या कारवी नावाच्या फुलांचा बहर लोणावळ्यात आल्यामुळे आता लोणावळ्याच्या पर्यटकांना या ठिकाणी येण्यास भुशी धरण असेल किंवा इतर पर्यटन ठिकाणं असतील, ती जशी लो पर्यटकांना पावसाळ्यामध्ये खुणावतात, तसंच ही फुलं देखील आता पर्यटकांना या ठिकाणी येण्यास मजबूर करत आहेत. आणि पर्यटक देखील मोठ्या प्रमाणात इथे येऊन सेल्फी असेल किंवा लग्नाचं शूट असेल किंवा इतर शूट असतील, त्यासाठी आता या स्थळाला पसंती देताना पाहायला भेटत आहे.
मी नेरळ माथेरानवरून आली आहे. पर्सनली इंस्टाग्राममध्ये खूपच ट्रेंड चालू होता हा. अ, लोणावळामध्ये हा सात वर्षानंतर आलेला हा फ्लावरचा पूर्ण गार्डनिंग आहे. तर मला इथं व्हिजिट करून खूपच छान वाटतंय. तर पर्सनली तुम्ही सगळे पण यावेत.
ये कारवी के फूल बहुत सुंदर हैं. ये एकदम स्विट्जरलैंड जैसा लग रहा है. ये कि वैसे विदेशों में होता है कि पहाड़ी के ऊपर फूल ही फूल होते हैं, ये पूरा वैसा एकदम लुक है यहाँ पे, बहुत सुंदर है. फैमिली के साथ आया. ये देखना अपने आप में, इसको निहारना ही अपने आप में एंजॉयमेंट है. इसको देख के पंद्रह मिनट आधा घंटा बैठ के देखो, यही सबसे बड़ा एंजॉयमेंट है. अभी जाएंगे आगे, घूम के आएंगे, आगे तक देख के आते हैं.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.